Shri Swami Vishwasandesh एक सांस्कृतिक चळवळ या त्रैमासिकातील परमपूज्य श्री स्वामी स्वरूप सद्गुरू लाटकर काकांच्या अमृत दिव्यवाणीद्वारा प्रकट झालेल्या प्रबोधनाचा मराठी अनुवाद सादर होत आहे. विषय श्रीपाद श्रीवल्लभांचं चरित्र. पुष्प 10. सादरकर्त्या Vaishali Khole. निजानंद गमनानंतरही गुरुद्वीप येथे श्रीपादांनी कायम वास्तव्याचे संकेत दिले. याच्या पुष्ट्यर्थ त्यांनी कश्यप गोत्रातील वल्लभेश नावाच्या ब्राह्मणाचे प्राण वाचविले, त्याला दिव्य दर्शन दिले. नदीच्या प्रवाहात गुप्त होऊन श्रीपाद श्रीवल्लभ श्रीशैल्य येथे येऊन तेथील ज्योतिर्लिंगाशी एकरूप झाले. श्रीपाद श्रीवल्लभांनी दिव्य देह धारण करून कार्य केलं. त्यानंतर 20 वर्षे गुरुतत्वाची प्रचिती देण्यासाठी देवलोकात वास्तव्यास गेले. याच ठिकाणी असा निर्णय घेतला गेला की भूलोकावर ज्या ठिकाणी ऋषींनी दीर्घ तप केलं, ज्या ठिकाणी दिव्य यज्ञ याग हवन क्रिया झाल्या, तेथे पुन्हा अवतार घ्यायचा. अंबिकेने पूर्वजन्मी कुरवपूर येथे श्रीपादांसारखा पुत्र व्हावा अशी विनंती केली होती. तिला श्रीपादांनी तसे वरदानही दिले होते. भूलोकात धर्माविषयी सर्व लोक संभ्रमित झाले होते. अशा वेळी नित्यकर्म, अनुष्ठान, नित्यधर्म पुन्हा प्रस्थापित करण्यासाठी पुन्हा अवतार घेण्याचा निश्चय झाला. देवलोकात देवगुरु बृहस्पती इतर देवांशी श्रीपादांनी चर्चा केली. त्याचा परिणाम म्हणून सर्व देव गुरुतत्वा शरण भावाने शरण आले. या संवादानंतर देवांनी असा निश्चय केला की जेथे सद्गुरूंचं वास्तव्य असेल तेथे कल्पतरू समान औदुंबराचा वृक्ष लावावा. त्यानुसार ज्या ज्या ठिकाणी श्रीपादांचे चरण लागले त्या प्रत्येक ठिकाणी औदुंबर वृक्ष लावले गेले. या सर्व ठिकाणी पंचमहाभूत, पंचदेवता, नवग्रह या सर्व दिक्पाल प्रसन्न होत असत. जेव्हा कोणी औदुंबराचं दर्शन घेईल तेव्हा 3च्या पटीनं प्रदक्षिणा घालाव्यात. त्या भक्तास भक्तवत्सल श्रीपाद श्रीवल्लभ सद्गुरु तत्व, पंचदेवता, नवग्रह, 10 दिक्पाल यांची सर्व ऊर्जा प्राप्त होईल, अनुग्रह होईल, असे आश्वासन श्रीपाद श्रीवल्लभांनी दिले. गुरुतत्व निर्गुण निराकार तत्व आहे. गुरुतत्वातूनच संपूर्ण ब्रह्मांडाचा आविष्कार होतो.
गुरुतत्व अनेक रूपात आविष्कृत होते. गुरुतत्व एकोहम बहुस्याम या तत्वानुसार एकाच वेळी अनेक रूपात आविष्कृत होते. अशा प्रकारे श्रीपाद श्रीवल्लभांचे चरित्र संपन्न झाले.